व्यापाऱ्यांचं एकच म्हणणं आहे, आवक वाढली, आम्ही बाजार कमी केले. त्याचं उत्तर आम्हाला भेटेल ना?
नगरला नाही वाढत, पुण्याला नाही वाढत, फक्त पारनेरमध्ये 200 वाण्या फक्त.
यांचा फायदा आहे ना, यांचा फायदा आहे.
आवक वाढलीच कुठं?
व्यापाऱ्यांचा फायदा आहे.
इकडे घ्या, इकडे घ्या.
निलावाला 13,000 गोणी आवक होती.
दाखव, इथं खाली घे.
आजचं कुठे दाखवा. हा, आणि आजचं कुठे? आजचं सगळं व्यापारी.
आज 100 गाडीच्या पुढे आवक आहे.
अहो, थोडंफार वाढलं असेल.
नका बोलू समाजात शेतकऱ्या. दलाल लोक, तुमचं नाव कमी करू नका. महाराष्ट्रामध्ये नाव आहे पारनेर. हो शेठ, पुढे या ना. काय करता?
इथं व्यापारी बरं, एक काम करा, व्यापारी नाही, बाजार समितीची आम्ही ज्याकडे कांदा टाकतो, रविवारी 30 रुपयांनी गेला, आज 30 जाणार नाही, ते 22 चालला आणि 20 जाणार आहे.
जर पडले तर आम्ही काय करायचं?
ते समर्थवाला सुद्धा इथं बोलवा ना तुम्ही. कुठे ते मालक? आम्ही कांदा कोणाच्या म्हणतोय? मालकाच्या म्हणतोय. व्यापारी त्याच्यानंतरची साखळी आली. मालकाला तर बोलवा नाही आधी.
कुठून या ना.
तुम्ही चाललाय.
बोलतेत कुठून तुम्ही? शूट कुठून करताय?
कोणीच नाही इथं, मालक नाही, व्यापारी नाही, काय नाही, सभापती नाही.
निव्वळ आम्ही शेतकरी बडबड करतो म्हणजे येड्या समस्या काय तुम्ही लोक? नाही नाही, समस्या काय येड्यामध्ये?
इथं मी 10 रुपये बाजार.
जातील 2 दिवस बोलू, 2 दिवस बंद बंद करून जातील, पण तुम्ही असं करू नका.
सभापती पाहिला मी.
कोणाला ऐकायचं नाही. शेतकरी पेटला तर कोणाला ऐकायचं नाही, लक्षात ठेवा.
अरे सगळे
धडा शिकवला जीवाल्याला.
व्यापारी, मालक बोला बरं का व्यापारी.
अरे, कोणी आरडाओरडा करू नका. निलाव स्पष्टपणे बंद पाडा, सगळं जागची जागा होईल. फक्त सगळे एकत्रित राहा, काहीच होत नाहीये.
हा, शेतकरी गठ्ठन.
सगळ्यांनी एकत्रित राहा, एवढाच विषय.
8 दिवसात मार्केट नाही मागं आपलं.
हो.
बरं, एक काम करा, पारनेर तालुक्याला जे आपण जे बाजार समिती म्हणतो ना, लई नावाजली, व्यापारी किती सगळे? लईतले 10-15 असतील, एक सुद्धा नाही राव इथं.
किती व्यापारी? नाव काय?
हे पहा, हे पहा, बाबा.
व्यापाऱ्याशी काही आपलं घेणं देणं नाहीये.
नाही, आपल्याला व्यापाऱ्याशी भांडायचं.
माणूस कोण आहे?
ऐका हे, जमा ऐका एकदम. शांततेच्या मार्गाने आंदोलन करायचे, आपल्याला व्यापाऱ्यासंग भांडायचं नाही. ऐका ना, ऐका ऐका, मी सांगतो ऐका. शांततेच्या मार्गाने करायचं, कोणाला वाईट बोलायचं नाही, कोणाला दुखवायचं नाही.
नाही नाही.
ऐका, एकच मी सांगतो ऐका.
अहो, इथं 10 रुपये बाजार होतो.
अरे मी जे काय बोलतोय ऐका ना, 28, 29, 30 आणि 24, 25, 27च्या आत मार्केट विकलं तर ठीक, नाही तर आपण आठवड्यात आपला माल माग घेऊन जाऊ.
आणि एवढी
शांततेच्या मार्गात बोलायचं.
अहो, 2000 खर्च झाला मला इथं आणायला, तुम्ही म्हणता मागे घेऊन जाऊ.
साहेब, साहेब, तुम्ही हा विचार.
आपण ह्यांच्या जेव्हा आलोय.
मग मालक गाळे मालकाला तर माहित पाहिजे ना, व्यापारी यायला पाहिजे.
आपल्या व्यापारी वलन कोणी देऊ नका.
गाळा मालक सुद्धा इथं नाही म्हणल्यावर.
कोणीतरी काही यायचं तिकडे जाऊन
घेणंच नाही. आपण कोणाच्या आलो यांच्या
थोडंसं हे करून आणि काहीतरी आंदोलन चिघळायचं, अजिबात चिघळायचं बरं का. आंदोलन चिघळण अशा पद्धतीने कोणी बोलू नका.
बरं, चिघळायचं नाही आंदोलन, बरोबर. पण तुम्ही सांगा मला, कोणाला कोणा संग बोलावं आपण आता?
आपण आहे.
शेतकऱ्यासंग बोलायचं का? नाही मालक नाही, व्यापारी नाही, कोणी आडतीदार नाही, सभापती.
मग
कोणा संग बोलायचं? बोलायचं आतमध्ये खुर्चीत बसलेत.
अहो, व्यापारी अहो, व्यापाऱ्यांनी भाषण करावं ना येऊन पुढं.
इथं नाही.
कोण व्यापारी पुढं बोला. व्यापाऱ्यांना पुढे बोला बरं, कोण आहे व्यापारी पुढे या.
मी म्हणतो व्यापारी मालक एक मिनिट, एक मिनिट.
या तुम्हाला ऐका. तुम्हाला परवडत घ्यायचं नाही तर शेतकरी
सभापती आल्याशिवाय काय
बरं, आपण सचिव संघ नंतर वाटू. गाळा मालक विचारतोय, जेव्हा मी कांदे आणतोय दाखवतो इथं. गाळा मालक सुद्धा व्यापारी का?
सगळ्या शेतकऱ्यांना विनंती, खाली बसा.
मार्केट यांचे बांधले
सगळे साखळ आहेत. म्हणजे आपली साखळ मी.
मग आपली साखर. हे सर्व
त्यांना सांगा, पुन्हा मार्केट प्रमाणे होत असेल तर करा, नाही तर पुन्हा मार्केटमध्ये काय झालं दिलं
बाबा साईडला एक मिनिट पुढे.
पुन्हा मार्केटमध्ये आज काय निलाव झाला आहे ते पहा, त्या पद्धतीने निलाव सुरू करा म्हणावा. शेतकऱ्यांना का मारता म्हणा इथे तुम्ही एक दिवस 2 दिवस एक बाबा तिसरी लगेच निलाव पाडीचा म्हणा.
यांच्या गाड्या रविवारी बँगलोरनी 35 रुपयांनी गेल्या, 20 रुपयांनी का पाठवून राहिले?
हा.
बघा.
यांचं काय जाऊन सर गाडीचे
एक दिवसात बदल होतो का मार्केटचा निम्म्यानी.
रविवार आणि बुधवार 2 दिवस वाटतो झालं का कांद्याचं?
अहो साहेब, मला आता मी सांगतो.
शेतकरी मारायचे का ना बाबा?
हा, बोला.
पुण्याच्या मार्केट प्रमाणे जर निलाव झाला तर निलाव चालू करा.
हा, नाही तर बंद करा.
हा.
तुम्ही बोलताय ना, तुम्ही तुमची SANVAD Maharastracha ना, तुम्ही सांगा मला 30 रुपयाचा बाजार आज 20 रुपयावर का आला? तुम्हाला काय अंदाज तर असेल ना, का आला कारण सांगा बरं.
अहो मी त्यांना ते प्रश्न विचारले, त्यांच्या उत्तरच नाही. समोरच जर व्यापारी येत नाही तर आपण काय बोलणार?
अहो, व्यापारी म्हणजे गाळ्यावरचे व्यापारी आहेत.
सभापती बोलवा ना. त्यांना प्रश्न विचारले ते बोलतच नाही.
त्यांना बोला तुम्ही.
त्यांना प्रश्न विचारले ते बोलतच नाहीत. ते म्हणते आवक वाढली.
आयरन फोडून कांदा 30 रुपये.
त्यांचं म्हणणं आहे की आवक वाढली, एवढाच प्रश्न त्यांचा.
आवक वाढली त्यांच्या. यांची 30 रुपयाला गाडी गेली बँगलोरला रविवारी माहिती.
एका पारनेरच्या मार्केटवर काय सगळं सरकार किंवा सगळं राज्य अवलंबून नाहीये. एका मार्केटनी आवक वाढल्यानंतर काय सगळं मार्केट पडू शकत नाहीये, हे तर मान्य आहे तुम्हाला.
मार्केट पडलेलंच नाही.
बरं, कोणची बरं, आवक कोणची वाढली?
आवक कुठं वाढली? यांचं जर म्हणणं असेल याच्या 2 पट कांदा नगरला आवक होती.
बरं, अहो ते सगळं जाऊ दे, आवक वाढली कोणची? गाळे तरी झाकलेत का? किती गाळे झाकलेत? आवक तरी वाढली का? लई लई 100 गोण्या वाढल्या, कुठं आवक वाढली म्हणतो आपण? अरे थांबा जरा, कोण म्हणतो आवक वाढली? 100 गोण्या आवक वाढली का लगेच?
सचिव
सभापती का येणार आहे?
बाहेर बोलवा, बाहेर बोलवा, शेतकरी संघटना बाहेर बोलवा.
थोडं साईडला.
कोंडून घ्या, मार्केट कमिटी बंद पाडा.
हो, मार्केट मधला सभासद जर पुढे येत नाही म्हणल्याच्या नंतर काय आहे?
सचिव साहेबांना बाहेर
नाही आहे, नाही आहे.
एकच विनंती आहे, मार्केट कमिटीच्या जबाबदार व्यक्तींनी बाहेर यावे.
येऊन शेतकऱ्याला सांगा.
सचिवांना बाहेर बोलवा.
मार्केट कमिटीच्या जबाबदार व्यक्तींनी बाहेर यावे.
व्यक्ती ना बाहेर.
एक काम करा ना.
नाही, नाही, गाळा मालक आणि व्यापारी गेलेत कुठं? कुठं गेले ते?
तेच ना.
कुठे गेले गाळा मालक आणि व्यापारी कुठे गेले? त्यांचं काम नाही का? शेतकरी आज एवढा माल घेऊन इथं आले, त्यांचं काम नाही का द्यायचं?
एक काम करा.
सचिवाचं काम आहे ना बाहेर येणं, सचिव बाहेर यायला पाहिजे ना.
जवळ
मार्केट कमिटीच्या जबाबदार व्यक्तींनी बाहेर या.
महाराष्ट्रामधला रेकॉर्ड पार्कमध्ये नाही तुटलं तर माल देणार नाही आम्ही.
फक्त साहेब एक एक 2 मिनिटं, अहो 2 मिनिटं शांतता थांबा.
एवढा वेळ आम्ही बसलोय इथं, बाहेर कोणी आले ना, आतमध्ये बसलोय तिथं. थोड्या वेळ बाहेर नाही आले तर आम्ही तुम्हाला कोंडून घेऊ, कुलूप लावून टाकू, उघडणार नाही 4 दिवस.
आतमध्ये जाऊ आपण, आतमध्ये.
आतमध्ये नाही, यांना कोंडून घ्यायचं.
पुढच्यालाच बांधू ना.
हा, पुढच्याला बांधून कोंडून घेऊ यांना.
पुढच्यालाच बांधू. काय धंदे त्यांचे.
साहेब, आम्हाला एकच विनंती आहे, मागच्या निलावाची आवक आणि आजच्या निलावाची आवक सांगा.
सभापती
एवढीच विनंती आहे शेतकऱ्याच्या वतीने. व्यापारी सांगतोय ना की आवक वाढली आहे, मागच्या निलावाची आवक द्या आणि या निलावाची आवक द्या.
अरे लईत लई 100-200 गोण्या वाढल्यात, लगे यांची आवक वाढली. यांना कुठं घरी न्यायचा कांदा? यांना वाटाय पाहिजे राव काहीतरी. आवक वाढली, शेड अख्खं उघड आहे आणि कुठं आवक वाढली?
यांनी सांगावं आवक किती वाढलेली आहे.
पहिली गोष्ट, आवक वाढली नाही.
ए,
आवक बंद करून उपयोग काय? त्याला बाहेर काढा आधी. कोण आहे?
चला चला.
मला सांगा, जबाबदार व्यक्ती आहे का नाही तर सांगा ना मला तुम्ही.
मार्केट कमिटीला जबाबदार व्यक्ती आहे का नाही कोणी?
नाही, नाही, नाही.
आता सचिव कोण आहे? हा, मग तुम्ही आता
मला सांगा तुम्ही.
तुम्ही कोणाला फोन लावला दाखवा. ओय, स्पीकर, ओय, थांबा. ओय, थांबा. स्पीकर ऑन करा, सभापतीला फोन लावा. स्पीकर ऑन करा. स्पीकर ऑन करा, फोन लावा. स्पीकर ऑन घ्या.
चालू आहे, चालू.
तुम्ही स्पीकर ऑन करा, लावा फोन. स्पीकर ऑन करून फोन लावा. स्पीकरला लावा ना.
स्पीकरला फोन ना.
लावा, माईक आहे तिथं.
अहो, काय सांगते ते बघू द्या ना आम्हाला.
फोन चालू आहे त्यांचा.
अहो, मग तुम्हाला त्यांची काळजी नाही? सचिवाचा फोन आलाय, सचिवाचा फोन आलाय.
अहो, रस्त्याने गाडीत येते.
अहो, आमच्यासारख्याच घंटा फोन उचलते आणि सचिवाचा फोन उचलते म्हणल्यावर कशाला पाहिजे?
उचलीत नाही म्हणजे उचलला. त्याच्या अगोदर 2 मिनिटं मग हिस्ट्री दाखवू का त्यांच्या फोनची? त्याच्या अगोदर किती एकच मिनिटापूर्वी फोन झाला.
काय बोलणं झालं तुमचं?
एका आयरन
साहेब, तुम्ही एक आमचा साधा प्रश्न आहे, आम्ही तुम्हाला आवक विचारतो. शेतकरी व्यापारी सांगतात ना आवक वाढली, तुम्ही आवक का सांगत नाही?
आवक किती?
आवक सांगायला मार्केट कमिटीला प्रॉब्लेम काय आहे, एवढाच म्हणतोय आम्ही.
रविवारची आवक आणि आजची आवक किती गोण्या वाढल्या अशा?
फोन आला.
काय? अरे,
फोन इकडे स्पीकरवर ठेवून बोल, स्पीकरवर ठेवून बोला ना.
तुम्ही स्पीकरवर दाखवा, स्पीकर दाखवा बरं. काय उगा लुटायचं काम चाललंय यांचं?
अहो, शेतकऱ्याला नका लुटू राव तुम्ही.
तुम्ही इथं शेतकरी करता म्हणजे करता काय?
हा? अहो, मरायला लागली माणसं राव, तुम्ही असं करता.
आणि ते मोदीने केली सही, 2000 पीएम का झक मारा, 10 then वाढून काय 2000 लागत त्याचे आम्हाला? काय लागत आहे? सही केली त्यांनी प्रधान झाल्याशिवाय.
त्याला स्पीकरवर ठेवा. मागं बोललं का माणसाला? मागं बोललं का? थांबा. स्पीकरवर ठेवा. स्पीकरवर ठेवा फोन.
उचलीतच नाही. सचिवाला सुद्धा किंमत नाही आमची शेतकरी.
चालू आहे.
अहो, पण सचिवाचा फोन, सचिवाचा फोन.
लांब जाऊन कशाला बोलत होते? इथं जवळ स्पीकरवर ठेवा म्हणलं तुम्ही.
अहो, पण सचिवाचा फोन उचलीत नाही.
त्यांचा फोन चालू आहे.
बरं, एक काम करा, मी फोन लावू का? माझा फोन उचलते का तुमचा उचलीत नाही म्हणल्यावर? अहो, हे किती असलं तरी तुम्हाला फोन उचलाय तुमच्या सचिवाच्या पारनेर तालुक्यात तुम्ही सचिव आहेत, लावायला उचलायलाच पाहिजेत.
शेतकऱ्यांना समजून द्या सभापती काय करतोय.
अहो, सभापती कोणाचा आहे हे तरी लक्षात ठेवा.
अहो, दिलाय कोणी? कोणासाठी दिलाय? मग आमच्या चुक्या झाल्यात का? आम्ही तिकडे ते वावण्याची सोसायटी आम्ही सगळी निवडून दिली, तर याला निवडून द्यायसाठी दिली का?
मग सभापती करणं हे म्हणजे कोणती
सभापती झाली आपल्या सोसायटीत जेव्हा आपण देतोय कर बाबा म्हणतात त्याला. काय साठी चाललंय सगळं?
त्याची जबाबदारी त्याच्याकडे नाही कळतंय सभापतीला.
येतोय कुठं सभापती? का आपण मतदान नाही करीत?
घरी नांगर
सोसायटीवाले झक मारतात.
येऊ राहिले तर रस्त्यानी 5-10 मिनिटं थांबतो.
आपण फोन का उचलत नाही? कोणाशी बोलतोय?
अहो, इथं फार थरकाप सुटला आमचं. 10 रुपये बाजार उतरले तर.
तुला सभापती बनवलं ऑफिस
अहो, गोणी माय 40 गोण्या.
ऑफिस मध्ये येण्याकरता सभापती बनवलेले आहे. मग का घरी घरी नांगर हाकाय राहिला का सभापती?
अहो, माय 40 गोण्या 5 रुपयांनी जरी बाजार उतरले, माय 20,000 तोटा आहे. आणि मोदी देणार नाही मला 2000.
कांदा 14 रुपयांनी झालाय.
32 रुपये पुण्याचं 31 32 झालंय.
बरं, एक काम करा.
तुम्हाला पट्टे दाखवले ना आता पुण्याच्या आजच्या द्या.
बाकी
बरं, एक मिनिट. आता सभापती नाही, व्यापारी नाही, मालक पण नाही आडतीवाला. आपण ज्याच्याकडे देतो नाही विश्वासाने देतोय भाऊ, चेकपट्टी रोख देतोय, काहीतरी करतोय, ते सुद्धा नाही. आपण आता भांडण यांच्या संग उपयोग नाही. आपली झक मारा कुठंतरी ना डायरेक्ट त्यांचा ना दगड घेऊन मध्ये उभे राहा.
गाड्या घेऊन यांच्याकडून भाडं घ्या.
मग अजिबात व्यापारी सुद्धा येऊ नका देऊ.
हा, दगड घेऊन. एकही व्यापारी येऊ नाही.
इथं आता यांच्या संग माणूस काय उपयोग आहे?
माल मार्केटच्या बाहेर जाऊन देणार नाही. हा.
फक्त
आज
अरे ओय, स्पीकर लाव तुम्ही, स्पीकरवर फोन टाका.
फोन 5च मिनिटात येतील ते. तुम्ही
बरं, येऊन काय करणार ते?
चर्चा होईल ना.
व्यापारी बाहेर का नाही? शेतकऱ्यांचं म्हणणं, व्यापारी बाहेर का नाही?
बरं बरं बरं.
सभापतींच्या आल्यावर सगळे शेतकरी आणि व्यापारी आपण चर्चा करू.
मला एकच सांगा, मार्केट कमिटीचं काम काय काय असतं, जबाबदारी काय आहे आणि काय काम असतं?
अहो सभापती हाफिस
तेवढं सांगा, तेवढं सांगा.
सभापती आल्याच्या नंतर व्यापारी आपण सगळेजण चर्चा करू.
मार्केट कमिटीचं काम काय आहे?
ऐका ना, ऐका ना साहेब, ज्या ज्या दिवशी ऐका साहेब, साहेब ऐका, पारनेरमध्ये मार्केट चालू असताना सभा इथं जबाबदार माणूस इथं राहायला पाहिजे.
एक मिनिट.
इथं जबाबदार राहायला
एक मिनिट. जेव्हा सभापती साहेब येते ना त्यावेळेस गाळा मालक आणि व्यापारी हे चौघांची मिटिंग किंवा 10-15 जणांची मिटिंग आमच्या समोर बोलेराव झाली पाहिजे आणि तुमचं माईक पाहिजे.
पण व्यापारी येणार.
एक मिनिट. व्यापारी जर नाही आले तर त्यांना ह्या आडतीमध्ये येऊन सुद्धा देणार नाही आम्ही. व्यापारी आमच्या समोर, बाजार समितीचे सभापती साहेब समोर, हे सचिव आणि ते गौलड्याने असतील आमच्या संघ, शेतकऱ्यांसंघ, कारण ते कर्मचारी आहेत. यांचा काय विषय चाललाय ते आम्हाला सगळ्यांना ऐकू आला पाहिजे. तुम्ही स्वतः तिथं मध्ये उपस्थित राहायचं. जे न्यूजला होईल ते सगळं जगात किंवा महाराष्ट्रात गेलं पाहिजे.
महाराष्ट्रात फार मुख्यमंत्री,
लाईव्ह लोकेशन टाकण्यात कसं टाका? आवक किती वाढली? 100-200 गोण्या वाढल्यात, जास्त काय वाढली नाही. एक मिनिट.
साधा प्रश्न आहे मार्केट कमिटीसाठी.
एक मिनिट.
तुम्ही सकाळपासून आज काय नियंत्रण ठेवलं बुवा? व्यापाऱ्यांनी काय निलाव काढलेत याचं नियंत्रण होतं का मार्केट कमिटीचं सकाळपासून? याचं उत्तर तुम्ही द्यावा.
द्यावा.
एवढंच उत्तर द्या मला.
बस, बस.
माझा एक ऐक ना,
दोन
ऐका.
सरळ सिंपल लॉजिक प्रश्न आहे. तुम्ही सकाळपासून त्याच्यावरती नियंत्रण होतं का? काय निलाव चालू आहे, किती आवक आहे, काय
मार्केट रिवर्स झाले थोडं.
बरं, एक काम
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ऐकून घ्या.
32 रुपये हा भाडा 32 आहे, कोणा 32 आहे.
बरं, एक काम करा. आम्हाला फक्त दोनच गोष्टी उत्तर पाहिजेत. रविवारचा निलाव जर 35 होत असेल तर आज बुधवार फक्त 2 दिवस गेले, असं काय झालं या महाराष्ट्रात की आज 20 रुपये आलाय? 2 दिवसात असं काय झालं की 20 रुपये आला 35 निलाव? कारण सांगा ना.
कारण पाहिजे आम्हाला.
आम्हाला
आणि सर, मी सर जो मी तुम्हाला प्रश्न विचारलाय त्याचं उत्तर तुम्ही अद्याप पण देऊ शकले नाहीत.
कारण
त्याचं उत्तर द्यावं ही अपेक्षा आहे तमाम शेतकऱ्यांच्या वतीने.
तुमचा पगार.